नमस्कार मित्रांनो, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सुरुडी तथा वन विभाग आष्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आपल्या शाळेच्या आवारामध्ये घनवन या प्रकल्पांतर्गत जवळजवळ दीड एकर क्षेत्रामध्ये अठरा हजार एकावन्न झाडं या ठिकाणी लावलेले आहेत. हे आपल्या शाळेच्या परिसरात आपण जे लावलेले आहेत, अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी झाडं लावण्याचं काम आम्ही आणि विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. बघा, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत. आंबा आहे, चिंच आहे, आवळा आहे, त्याचबरोबर सीताफळ आहे, वड आहे, कडुनिंब आहे, पेरू आहे, मोठे उंच जाणारे पिंपळाचं झाड आहे, निलगिरी आहे, अशोका आहे, आवळा आहे. बरोबर की हे झाडं दीड एकरमध्ये अठरा हजार एकावन्न झाडं जे लावलेले आहेत ते वाढण्यासाठी त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन लागेल आणि लवकर त्यांची वाढ होईल. जवळजवळ तीन वर्षात त्यांची पूर्ण वाढ होईल आणि नंतर हे जे घनवन होणार आहे याच्यामधून या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आजूबाजूची जी परिसर आहे तो अतिशय थंड राहणार आहे आणि एक हिरवळ या ठिकाणी आपण तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की वातावरणासाठी खूप पोषक राहणार आहे. तर मित्रांनो, हा एक पाऊल आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी व आम्ही वन विभागाने मिळून उचललेला आहे. तुम्ही पण तुमच्या शाळेच्या आवारामध्ये हा प्रकल्प राबवू शकता. तर मी आभार मानतो आमच्या प्रकल्प कार्यालयाचे, आमच्या चेतनाजी मोरे मॅडम प्रकल्पाधिकारी, तसेच उद्धवजी वायाळ साहेब सहाय्यक प्रकल्पाधिकारी, तसेच गजाननजी बन बनसोड साहेब सहाय्यक प्रकल्पाधिकारी, या सर्वांचे, सर्व प्रकल्प कार्यालयाचे, त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, ज्यांनी खूप मदत केली असे आपले वन विभागाचे अधिकारी व आपलं शालेय प्रशासन, आमचेच विद्यार्थी ज्यांनी याच्यामध्ये हिरिरीने भाग घेतला आणि खूप सुंदर असं या ठिकाणी लागवड करण्यात आलेली आहे आणि ह्या दोन महिन्यामध्येच अतिशय सुंदर अशा झाडांची वाढ झालेली आहे. हा प्रकल्प शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सुरुडी यांच्या आवारामध्ये आपण आमच्या आवारामध्ये आपण राबवलेला आहे. तुम्ही पण असं करा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे याप्रमाणे आपण झाडे लावू, झाडे जगवू आणि आपल्या वसुंधराला वाचवूया, वसुंधराची मदत करूया, हेच मी यामार्फत सांगू इच्छितो. आपले खूप खूप धन्यवाद. Thank you so much.